रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर आषाढी वारी विशेष अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. पहिल्या दिवशी ज्ञानदेव आले, रिंगणात रंगून गेले, रिंगणात रंगून गेले. पहिल्या दिवशी ज्ञानदेव आले, रिंगणात रंगून गेले बाई, रिंगणात रंगून गेले. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. दुसऱ्या दिवशी तुकोबा आले, भजनात दंगून गेले, भजनात दंगून गेले. दुसऱ्या दिवशी तुकोबा आले, भजनात दंगून गेले, भजनात दंगून गेले. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. तिसऱ्या दिवशी नामदेव आले, कीर्तनात दंगून गेले, कीर्तनात दंगून गेले. तिसऱ्या दिवशी नामदेव आले, कीर्तनात दंगून गेले, कीर्तनात दंगुनी गेले. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी. विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी. विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.